झटपट रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर आज आपण एक वेगळ्या पद्धतीने टोमॅटोची भाजी बघणार आहोत, ज्यासाठी मी कुठलाच मसाला वापरलेला नाही आहे. चला तर मग त्यासाठी मी मोठी मोठी अशी तीन टोमॅटो घेतलेत आणि मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेत त्याचे, खूप मोठे पण नाही आणि छोटे पण नाही, असे तिन्ही टोमॅटो मी तुकडे करून घेतलेत त्याचे कापून. बरेच वेळा प्रश्न पडतो भाजीला काय करायचं, टोमॅटो बघून आज मला ही भाजीच करावी वाटली, जी अगदी सोपी आणि कुठलाच गरम मसाला घरकुल वापरलेला नाही आहे ह्याला, अगदी सो साध्या पद्धतीने केलेली आहे. टोमॅटो कापून झालेली आहेत. टोमॅटो बुडतील एवढंच पाणी त्याच्यात घालायचे, जास्त नाही घालायचं आणि ते उकडायला ठेवायची. तुम्ही बघू शकताय मी खूप थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि टोमॅटो आपली उकडून झालेत. आपण पुरणाच्या चाळणीत किंवा तुमच्याकडं जे काही असेल झाऱ्या त्याने पण बाजूला काढू शकतो. त्यासाठी मी थोडेसे शेंगदाणे घेतलेत, एक अर्धी वाटीला पण थोडेच कमी, आणि दहा बारा लसूण पाकळ्या. आता ही टोमॅटो चाळणीतली सगळी मिक्सरला लावायची आहेत. तुम्ही बघू शकता त्याच्यातलं पाणी मी तसंच ठेवलेलं आहे. त्यासाठी नाश्त्याचा अर्धा चमचा बेसन पीठ घालायचं आहे, खूप पण नाही घालायचं. आणि ते निघालेलं पाणी आहे ते अर्धं घालून घ्यायचं त्याच्यात. आणि चवीसाठी तिखट, तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घालू शकताय. इथे मी एक चमचा घातलेला आहे, एक छोटा चमचा मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. सगळं वाटून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही कलर पण खूप छान आलेला आहे. आणि ह्याचं कूट आपण जाडसरच वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय खूप लाल बुंद असा कलर आलेला आहे वाटून घेतलेल्या टोमॅटोला. हे आपण आता फोडणी करूया ह्याची. फोडणीत पण मी दुसरं काही घातलेलं नाही आहे, फक्त लसूण बारीक चिरून घेतलेला आणि जे जाडसर कूट वाटून घेतलेलं आहे ते आधी घालायचं, तेलात टाकून घ्यायचं आहे सगळं आणि चांगलं परतून घ्यायचं. कूट परतून झालं का आपण हे वाटून घेतलेलं सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यातलं त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. एकदम सुगंध सुटलेला आहे खूप छान असा.
कलर पण खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. टोमॅटोची चटणी किंवा दुसरं काही करण्यापेक्षा आपण ही भाजी केलेली आहे. ही एकदम जुन्या पद्धतीची आणि खूप चवीला एकदम चविष्ट लागणारी ही अशी ही भाजी आहे. तर ही भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, खाऊन बघा. रेसिपीला लाईक सबस्क्राईब करा आणि हो, भाजी कशी लागली ती पण मला कॉमेंटमध्ये सांगा, कारण कुठलाही मसाला न वापरता ही भाजी केलेली आहे जी खूप सुंदर झालेली आहे. तुम्ही भा भाकरी, चपाती किंवा भातासोबत ही खाऊ शकताय. खूप साध्या पद्धतीची ही रेसिपी आहे, एक चार ते पाच मिनिटात होणारी. बघू शकताय, खूप छान अशी झालेली आहे. मी डब्यात भरलेली तीच दाखवते तुम्हाला डबा पॅक करायच्या आधी. तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.